AMRAVATI महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आंदोलन केले, मात्र मनपा आयुक्तांनी आश्वासन देऊन देखील मागण्या पूर्ण न केल्यामुळे महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा दुसऱ्या दिवशी देखील संप सुरू असून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कामावर बहिष्कार टाकत कामबंद आंदोलन सुरू केले आहे.
अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कामावर बहिष्कार टाकत कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. तब्बल 700 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी काम बंद करत मनपासमोर आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यामुळे मनपा कार्यालयामध्ये सर्वत्र शुकशुकाट असून या ठिकाणी कामकाज पूर्णपणे ठप्प झालं आहे. सहाव्या सातव्या वेतन आयोगाची थकबाकी, महागाई भत्ता देण्याची मागणी आंदोलक कर्मचाऱ्याकडनं करण्यात येत आहे. जवळपास 2 महिन्यामध्ये मनपाला 40 कोटी रुपये मालमत्ता कर कर्मचाऱ्यांनी जमा करून दिला, मात्र तरीही मनपा आयुक्त कर्मचाऱ्यांना पैसे देत नाही. अनेकदा आंदोलन करूनही मनपाला जाग आली नाही, त्यामुळे दुसऱ्या दिवशीही बेमुदत कामबंद आंदोलन सुरूच होतं.
प्रल्हाद कोतवाल सरचिटणीस, महानगरपालिका कर्मचारी कामगार संघटना सरचिटणीस आहे. आणि आम्ही वारंवार महानगरपालिकेला पत्र देऊन 3 वेळा संप केले कार्यरत असताना, पवारसाहेब असताना, परंतु त्यांना आश्वासन दिलेलं, लेखी आश्वासनही पूर्तता करत नाही. आमच्यावर पैसे नाही, आम्हीच तर कारवाई करू, पाहू, देऊ, म्हणजे वेळ काढू धोरणाचं भूमिका घेतलेली आहे ऐकताना. आणि कर्मचाऱ्याचे जे आम्हाला लेखी जे आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनाची पूर्तता होत नाही आहे. त्याच्यामुळे कर्मचाऱ्याची मानसिकता आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहिला नाही आम्हाला कर्मचाऱ्याला. महानगरपालिका कर्मचारी इथं 600 कर्मचारी आहे उपस्थित. 1 2 3 4 5 झोन सारे बंद आहे शहरातले आणि मेन कार्यालय बंद आहे.
किती महिन्याचे थकीत आहेत?
4 महिन्याचा एरच थकीत आहे DAचा आमचा 2 कोटी 2.5 कोटी याचे देणे आमचे रिटायर लोकांचे 10,000 रुपये देणे आहे. आणि समान 3 किस्ता म्हणजे 7व्या आयोगाची किस्ता आमच्या कर्मचारी द्यायला भेटायला पाहिजे. समान 3 किस्ता म्हणजे ते एका वर्षी एक वस्तू दिवाळीच्या वेळेस भेटली पाहिजे.
आता जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढचं पाऊल काय राहणार?
आमचं पुढचं पाऊल, आमचं जोपर्यंत निर्णय मिळत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन चालू राहणार आहे.
मागं पण आपण 2 ते 3 वेळा आंदोलन केलेलं होतं.
हां, ते आम्हाला आता प्रशासनाला आश्वासन दिलं तर त्या प्रशासनाला लेखी आश्वासन दिल्यावर थोडं माना लागते. आश्वासन दिला, संपाची ॲक्टिव्हिटी आहे, ते संपाचे लेखी झालं, पण ते दिल्यावर पूर्तता होत नाही, ते खेदजनक आहे. त्याच्यासमोर हा संताप झालेला आहे कर्मचारी.
NTV news Marathi, Amravati.